दोन्ही पवार एकत्र येण्याला tatkare आणि प्रफुल्ल पटेलांचा विरोध. खासदार संजय राऊत यांचा दावा. दोन्ही नेत्यांना भाजपच्या मोठ्या दुकानासोबत आपली छोटी दुकानं चालवायची असल्याचा राऊतांचा आरोप. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यात tatkare पटेल यांचा विरोध असल्याचं राऊतांचं वक्तव्य वैफल्यातनं मिटकरींचं प्रत्युत्तर. तर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याला संजय राऊत आडकाठी आणत असल्याचा मिटकरींचा आरोप. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आमच्या पक्षात कोणतीही चर्चा नाही, या चर्चा केवळ माध्यमांमध्ये. अनिल देशमुखांची संजय राऊतांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. राज्यातील महत्त्वाच्या महापालिकांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार, सूत्रांची माहिती. एकत्र लढल्यास जागा जास्त जिंकण्याचा महायुतीचा अंदाज. राज ठाकरेंनाही ईडीने त्रास द्यायचा प्रयत्न केला होता, संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य. खळबळ माजवण्यासाठी आपण कोणतीही गोपनीय गोष्ट उघड करणार नसल्याचंही विधान. हगवणे बंधूंकडून पोलिसांची फसवणूक, खोटी माहिती देऊन शस्त्रपरवाने मिळवल्याचं समोर. सुशील हगवणेवरती कोथरूड तर शशांक हगवणेवरती वारजे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. हगवणेच्या शस्त्रपरवान्यांच्या अर्जावरती जालिंदर सुपेकरांच्याच मंजुरीची सही. त्यामुळे हगवणे बंधूंचे मामा असलेले पुण्याचे तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त जालिंदर सुपेकरांच्या अडचणीतही वाढ. हगवणेंच्या शस्त्रपरवान्याच्या अर्जावरती आपण केवळ अतिरिक्त आयुक्त म्हणून अंतिम सही केली, जालिंदर सुपेकरांचं स्पष्टीकरण. यात महत्वाची भूमिका कोथरूड आणि वारजे इथल्या पोलिसांची असून त्यांच्याकडनं प्रस्ताव आला होता असंही त्यांनी स्पष्ट केलं. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करा, रोहिणी खडसेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. हगवणेंच्या राजकीय लागेबांध्यांमुळे तपास पारदर्शक होत नसल्याचा आरोप. महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि सदस्यपदी अराजकीय व्यक्ती असायला हव्यात. राजकारणातील सोय म्हणून अध्यक्षपदी कोणाची निवड होत असेल तर महिलांना न्याय मिळणार नाही, खासदार संजय राऊतांचं वक्तव्य. नाशिकमध्ये सासूच्या छळाला कंटाळून एकवीस वर्षाच्या सुनेची आत्महत्या. विवाहितेची सतत मोबाईल बघते म्हणून सासूकडनं छळ होत असल्याची माहिती. या प्रकरणी पोलिसांकडनं पती आणि सासूला अटक. सासरच्या छळाला कंटाळून बीड जिल्ह्यातल्या सत्तावन्न विवाहित महिलांनी जीवन संपवलं. मागील साडेतीन वर्षातली आकडेवारी समोर. सासरच्या मंडळींकडनं हुंडा वस्तूंची मागणी केल्यामुळे आत्महत्या, बीड पोलिसांची माहिती. मुंबईतही हुंड्यासाठी पाच महिलांनी जीव गमावला. सासरच्या छळाला कंटाळून चार महिन्यामध्ये पाच महिलांची आत्महत्या. महिला अत्याचाराच्या एकशे त्रेसष्ट गुन्ह्यांची नोंद, एकशे तीस गुन्ह्यांची उकल, पोलिसांची माहिती. अंजली दमानियांकडनं सिद्धांत शिरसाटचा स्वतःच्या डोक्याला बंदूक लावलेला फोटो पोस्ट, आर्म ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. सरकारी कर्मचारी असलेल्या दोन हजार सहाशे बावन्न महिलांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. नऊ हप्त्यांमध्ये सरकारचे तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये लाटले. आठ लाख अठ्ठावन्न आठ लाख पंच्याऐंशी हजार लाडक्या बहिणींनी घेतला दोन योजनांचा लाभ. नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजना अशा दोन योजनांचा लाभ घेतल्याचं पडताळणीतनं समोर. सरकारी कर्मचारी असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणींकडनं सरकार पैशांची वसुली करणार. दोन हजार सहाशे बावन्न बहिणींकडनं तीन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वसूल करणार.
कोल्हापुरामध्ये गोकुळच्या नव्या अध्यक्ष निवडीसाठी आज संचालक मंडळाची बैठक. अध्यक्षपदाचं नाव बंद पाकिटातनं दिलं जाईल अशी मुश्रीफांची माहिती. नवा अध्यक्ष कोण याची उत्सुकता. कोणालाही अध्यक्ष करा, मात्र गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने गोकुळच्या अध्यक्ष निवडीला नवं वळण. मुंबईत बैठक झाल्यानंतर काल कोल्हापुरामध्ये हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, सतेज पाटील, विनय कोरे यांच्यात बैठक. लाडकी बहीण योजनेचा चुकीच्या पद्धतीने फायदा घेणाऱ्या बहिणींची तपासणी सुरू. निष्कर्षात न बसणाऱ्या बहिणींना यातनं बाद केलं जाईल, मंत्री गिरीश महाजन यांची माहिती. पाकिस्तानी तपास यंत्रणेला माहिती पुरवणारा रवींद्र वर्मा हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं उघड. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये फेसबुक अकाउंटवरती रिक्वेस्ट आली होती. उच्च शिक्षित असूनही हनी ट्रॅपला बळी पडल्याची माहिती समोर. ठाण्यातल्या हेरगिरी प्रकरणातील आरोपी रवींद्र हनी ट्रॅपचा बळी. सोशल मीडियावरती तरुणीशी ओळख. अनेक वेळा युद्ध नौकांचे संवेदनशील फोटो तरुणीला पाठवले तर दोघांमध्ये पैशांची देवाणघेवाण झाल्याचीही माहिती समोर. आपला मुलगा निर्दोष, पंतप्रधान मोदींनी त्याला वाचवावं. पाकिस्तानी तपास यंत्रणेला माहिती पुरवणाऱ्या रवींद्र वर्माच्या आईची रवींद्रच्या अटकेनंतर प्रतिक्रिया. पाकिस्तानातून भारतात परतलेल्या सुनीता जामगडेला दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी. काल रात्रीच न्यायालयाने सुनावणी घेत तिला दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. नागपुरामध्ये वसतिगृहातील तरुणींच्या लैंगिक शोषण प्रकरणी विजय घायवटची पत्नी पायल घायवटला अटक. अनेक तरुणींना जाळ्यात फसवत विजय घायवटला मदत केल्याचा पत्नीवरती आरोप. बार्शी शहरामध्ये हातात कोयता घेऊन नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्याला अटक. युनुस सय्यद असं आरोपीचं नाव. बार्शी शहर पोलिसांची कारवाई. मुंबईतल्या तब्बल चारशे एक्क्याऐंशी धनाढ्य करदात्यांनी तब्बल चौदा हजार कोटींचा कर थकवला. मुंबई भाजप उपाध्यक्ष रवी राजांनी सादर केली करबुडव्यांची यादी. मोठे बिल्डर्स, कंत्राटदार, मोठी रुग्णालयं, फाईव्ह स्टार हॉटेल्सही यादीमध्ये. सर्वसामान्यांकडून मालमत्ता कर वसुली, मग धनाढ्यांना मोकळीक का? रवी राजा यांचा मुंबई महापालिका आयुक्तांना सवाल. चौदा हजार कोटींचा कर वसुलीसाठी मुख्यमंत्र्यांनाही पत्र. वसई विरार महापालिकेमध्ये ईडीच्या कारवाईनंतर मोठे फेरबदल. छत्तीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रभागनिहाय बदल्या. यामध्ये सोळा जण नगररचना विभागातील असल्याची माहिती. पालिकेच्या कारभारामध्ये पारदर्शकता येण्यासाठी प्रशासनाचा प्रयत्न. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली रविवारी नाशिकमध्ये कुंभमेळा आढावा बैठक. तेरा आखाड्याचे प्रत्येकी दोन प्रतिनिधी, नाशिक त्र्यंबकेश्वर पुरोहित संघाचे अध्यक्षांसह बत्तीस साधू महंत बैठकीला उपस्थित राहणार. एनडीएचा ऐतिहासिक दीक्षांत सोहळा संपन्न. एनडीएतनं आज तीनशे एकोणचाळीस कॅडेट्स लष्करात रुजू होणार.
भारतीय शस्त्र दलांमधील महिलांसाठी ऐतिहासिक क्षण. पहिल्यांदाच एनडीएतनं सतरा मुलींची पहिली तुकडी पासआउट होणार आणि सैन्य दलामध्ये भरती होणार. पुण्यातल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये श्रीती दक्ष ही कला शाखेतल्या एकोणसाठ विद्यार्थ्यांमध्ये अव्वल. श्रीती दक्षला दहावीला पंच्याण्णव टक्के, बारावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स आणि आता एनडीएच्या पदवी अभ्यासक्रमातही ठरली अव्वल. बीड शहराला पाणीपुरवठा करणारं बिंदुसरा धरण मे महिन्यातच ओव्हरफ्लो. धरणाच्या दोन्ही सांडव्यांवरनं बिंदुसरा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग. सेल्फीसाठी तरुणांचा अनाठाई धाडस. आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडनं बिंदुसरा जलपूजन. बीड शहराला पाणीपुरवठा करणारे बिंदुसरा धरण पंचवीस ते तीस वर्षांनी मे महिन्यातच भरल्याची प्रतिक्रिया. मान्सूनपूर्व पावसाने मांजरा धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ. बीड, लातूर, धाराशिव या तिन्ही जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणामध्ये सध्या बावीस टक्के पाणीसाठा. साताऱ्याच्या पाटण तालुक्यातील ढेबेवाडी भागात असलेलं महिंद धरण ओव्हरफ्लो. मे महिन्यामध्ये धरण भरल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दक्षिण सोलापुरामध्ये गेल्या चार दिवसामध्ये पावसाची दमदार हजेरी. कासेगाव इथल्या ओढ्यावरनं पाणी वाहत असल्यामुळे उळे आणि कासगाव या दोन गावांचा संपर्क तुटला. नागपूरमध्ये वेणा नदीच्या पुरात वाहून गेलेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यू. हिंगणा पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर मृतदेह हाती लागला. छत्रपती संभाजीनगरच्या घारेगावमध्ये विकास लहाने या शेतकऱ्याची पावसामुळे विहीर खचली. शेतकऱ्याचं मोठं नुकसान. विहीर खचतानाचा सीसीटीव्हीही समोर. ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये रानटी हत्तींचा प्रवेश. चिखली आणि डोंगरगाव परिसरातील या हत्तींच्या कळपातील दोन हत्ती आज सकाळी ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील कुक्कड हेटी या परिसरामध्ये दिसले. त्यामुळे वन विभागामध्ये खळबळ. आईसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून मित्रानेच केली मित्राची हत्या. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावातली घटना. आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी. नागपूर भोपाळ राष्ट्रीय महामार्गावरती एका कारमधनं साठ लाखांची रोकड जप्त. कारमधील चार प्रवासी मद्यधुंद अवस्थेत रायपूरला जात असल्याची माहिती पोलिसांकडून पुढचा तपास सुरू. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती कस्टमच्या अधिकाऱ्यांकडून घानाच्या एका तस्कराला अटक. त्याच्या पोटामध्ये पन्नास ड्रग्सचे कॅप्सूल्स आढळले. सहा पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचे कोकेन पोलिसांनी जप्त केलंय. उत्तर प्रदेशामध्ये सहाय्यक आयुक्तांनी I R S अधिकाऱ्याला पेपरवेट फेकून मारलं. महसूल विभागाचे सहाय्यक आयुक्त गौरव गर्ग हल्ल्यात जखमी. राग आल्यामुळे मिश्रांनी गौरव गर्गना पेपरवेट फेकून मारलं.